तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangrampur तालुक्यातील पंचाळा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत तुकाराम महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अखंड हरिणाम सप्ताह व गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार सत्तावीस ऑक्टोबरपासून सुरू झालेला हा सात दिवसीय हरिभक्तिमय सोहळा सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी काल्याच्या कीर्तनाने उत्साहात संपन्न झाला. सप्ताहादरम्यान दररोज काकड आरती, गाथा पारायण, हरिपाठ, भजन, संगीत कीर्तन व हरिजागर अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठ सेवा हरिभक्त पारायण निलेश महाराज झांबरे सखारामपूर यांनी बजावली. तसेच गायनाचार्य परशुराम महाराज सपकाळ, गजानन महाराज सपकाळ, मृदंगाचार्य परमेश्वर महाराज आळंदीकर यांच्यासह अनेक कीर्तनकारांनी भक्तिमय सेवा सादर केली. सप्ताहात हरिभक्त पारायण गजानन महाराज गोंडसवर, रामभाऊ महाराज उन्हाडे, संतोष महाराज सखारामपूरकर, संतोष महाराज टिकार आळंदीकर, महादेव महाराज सखारामपूरकर, ज्ञानेश्वर महाराज वाघ वारी भैरवगड, प्रशांत महाराज ताकोते आणि निलेश महाराज झांबरे यांच्या कीर्तन सेवा रंगल्या. समारोपाच्या दिवशी निलेश महाराज झांबरे यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. सप्ताह सोहळ्यास धामणगाव, पळशी, झाशी, उमरा, टुनकी, बावनबीर आदी पंचक्रोशीतील टाळकरी मंडळांनी मोठ्या संख्येने सहभाग दर्शविला होता. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.